हाय करा, हाय करा, हाय करा. हाय, हॅलो फ्रेंड्स, स्वागत तुमचं Pujasworldमध्ये. चला आता आम्ही आज चाललोय कॅन्टीनला. दाखवते तुम्हाला मी काय काय खरेदी करते ते.
मोबाईल चालू.
ही पासपेटी इथं बसली आहे. हे शूज घालतात ते.
चला.
हाय. हां हां, खिडकीतनं पाहते पाहते. Bye Sweeta, bye bye Sweety. आपण व्हिडिओच नाही बनवला इन्स्टावर. हा,
काय बनवायचं त्याला?
काय बनवायचं? बनवायला पाहिजे.
हं?
किती बनवतात लोक.
हम्म.
आतमध्ये तर नाही काढता येत व्हिडिओ.
हम्म.
इथं कॅन्टीनच्या तिथं आलेलो आहे आम्ही.
आले का?
हे पहा, बाहेरच्या साईडला आहे. कॅन्टीनच्या आतमध्ये तर व्हिडिओ नाही काढता येत, मग बाहेरच थोडाफार व्हिडिओ काढलाय.
कोणतं?
हा पण लपून काढला होता. इथं सामान भरून झालंय आमचं. गाडीत टाकतानाचा व्हिडिओ काढलाय. चला आता आपण घरी जाऊयात. येतात का ते?
नाही, दुपारून येतो म्हणलं घराकडे, नाही तर मध्येच कुठेतरी करता येईल.
कुठे गेलं आपलं?
कुंड्या घ्यायचे होते, झाडं घेत होतो. कुंड्या आणि झाडं घ्यायचे होते, त्यासाठी पाहत होतो. ठीक आहे.
हे पहा, कॅन्टीनवरून आलोय. सामान इथं गाडीत टाकले सगळं. घरी जायचंय पण नेमकं रस्ता ब्लॉक आहे. ते पहा, नेमकं आमच्या रोडमध्ये गाडी उभी आहे. पुलाचं काम चालू आहे, त्यामुळे जाता येत नाही. बघत थांबले थोडा वेळ.
इथे हे पहा, एवढी झाडं कुंड्या आणले ते. आता हे सगळं लावायचे व्यवस्थित.
हे पहा, आपण कॅन्टीनमधून आणलेलं सामान. हे आणलंय चना रोस्ट मुलांना. हे पण पहा, ते लॉलीपॉप आणलंय, पुडाच आणलाय पूर्ण. मी परत सारखं सारखं मागायला नको. हे शेवयाचं खीर, हे ग्लुकोज आणलेलं आहे एक पुडा.
अजून हे मॉइश्चरायझर एक घेऊन आले, वॅसलिनचं आहे. हे एक चण्याचे पापड भेटले, म्हणलं ट्राय करावं कसे ह्यावेळेस, त्यामुळे हे पण आणले ते. त्यानंतर नूडल्स आणलेत मुलांसाठी, हाका नूडल्स. हे चाय मसाला आहे, चहामध्ये टाकण्यासाठी टी मसाला. त्यानंतर हे सब्जी मसाला एक आणला आहे, मी शक्यतो वापरत नाही, म्हटलं बघू ह्यावेळेस वापरून. हे डवचे 2 आणले ते बॉक्स. त्यानंतर हा पास्ता आणलेला आहे मुलांसाठी, 2 वेगवेगळे आणले ते. हे पहा, हे पास्ता, हे नूडल्स आहेत, हे तर दाखवलेत तुम्हाला मी. 3 पॅकेट आणले टोटल. हे एक युनो एक आणला आहे. त्यानंतर रूम फ्रेशनर ओडोनिल, हे इमलीचं एक चॉकलेट आणले, हे एक वीट आणले आणि एक ही मेहंदी आणली. ही केसांना पण लावू शकतो आणि हातासाठी सुद्धा चालते, दोन्ही आहे. हे एक शेजवान चटणी असती ती एक आणली. हे पहा, आपण एवढं सामान आणले आज. सॉरी, हे पण आणले. हे एक खराटा आणलाय प्लास्टिकचा आणि एक पाट आणलाय बसायचा. असं आपलं सामान आहे आजचं. कसं वाटलं तुम्हाला आजचा आपला हा छोटासा ब्लॉग? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.